नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मानवी मूल्याच्या जोपासनेसाठी लेखक अविरत परिश्रमाने लिहित असतात. गावागावात शांतता व सलोखा अबाधित राखण्यासाठी घराघरात पुस्तक पोहोचणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन साहित्य अकादमी पुरस्कार विजेते साहित्यिक कृष्णात खोत यांनी केले. महाराष्ट्र शासन उच्च व तंत्रशिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या वतीने इचलकरंजीतील कोल्हापूर ग्रंथोत्सव उद्घाटन समारंभात ते प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी अमोल येडगे होते. टीव्हीचा रिमोट व मोबाईलचा डिस्टर्ब दूर करून शांत चित्ताने पुस्तक वाचन करणे अत्यावश्यक आहे, असे सांगून श्री खोत म्हणाले, पुस्तक निर्मितीसाठी व लेखकांच्या सन्मानासाठी यशवंतराव चव्हाण यांनी मोठे योगदान दिले. जिल्हा ग्रंथालय अधिकारी अपर्णा वाईकर यांनी स्वागत करून प्रास्ताविकात जिल्हा ग्रंथोत्सव आयोजनाची भूमिका स्पष्ट केली. भंगार आत्मचरित्र लेखक अशोक जाधव यांनी भंगार गोळा करणाऱ्या व्यक्तींच्या व्यथा वेदना स्पष्ट करून वाचनाने माणूस कसा समृद्ध होतो याचे कथन केले. आयुक्त ओमप्रकाश दिवटे म्हणाले, संस्कृती व सामाजिक विकास साधण्यासाठी वाचन अत्यावश्यक आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे अध्यक्षीय भाषणात म्हणाले, समाजाला विधायक दिशा देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य पुस्तके करतात. त्यामुळे वाचन चळवळ गतिमान करण्यासाठी शासन स्तरावर विविध उपक्रमाचे आयोजन केले जाते. दुसऱ्या सत्रात मराठी भाषेचा अभिजात दर्जा व पुढे या विषयावर प्राध्यापक डॉक्टर हिमांशू स्मार्त यांनी मार्गदर्शन केले. विसुभाऊ बापट मुंबई यांचा एकपात्री काव्य नाट्यानुभव कुटुंब रंगले काव्यात लक्षवेधी झाला. सकाळी नऊ वाजता उपविभागीय पोलीस अधिकारी समरसिंह साळवे यांच्या हस्ते ग्रंथपूजन व ग्रंथदिंडीचा प्रारंभ झाला. शाहीर संजय जाधव यांनी महाराष्ट्र गीत सादर केले. शहरातील प्रमुख मार्गावरून ग्रंथदिंडी निघाली. त्यामध्ये इचलकरंजी शिक्षण मंडळाच्या शाळेतील विद्यार्थी, शिक्षक तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील सार्वजनिक ग्रंथालयाचे पदाधिकारी, कर्मचारी व नागरिकांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांच्या झांज पथक व लेझिम पथकाने नागरिकांचे लक्ष वेधले. ग्रंथोत्सवातील ग्रंथा ग्रंथोत्सवातील पुस्तकांच्या स्टॉलचे उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते झाले. यावेळी इचलकरंजी महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त सुषमा खोले, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, जिल्हा ग्रंथालय तांत्रिक सल्लागार उत्तम कारंडे, जिल्हा माहिती अधिकारी सचिन आडसूळ, ग्रंथालय निरीक्षक सदाशिव शिंदे, स्वाती पाटील, कोल्हापूर जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉ प्राध्यापक डॉक्टर सुशांत मगदूम, श्यामसुंदर मर्दा, आपटे वाचन मंदिरच्या अध्यक्षा सुषमा दातार, माया कुलकर्णी, वैशाली नायकवडे, प्राध्यापक रवींद्र पाटील, ॲडव्होकेट स्वानंद कुलकर्णी, आनंदा काजवे, शांतीनाथ पाटील, ग्रंथमित्र मित्र अरुणकुमार पिसे, संदीप कुंभार आदींसह कोल्हापूर जिल्ह्यातील शासकीय ग्रंथालय पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
प्राध्यापक युवराज मोहिते यांनी सूत्रसंचालन केले. समाजवादी प्रबोधिनीचे सरचिटणीस प्रसाद कुलकर्णी यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
प्रति जिल्ह्यावरती घेत असलेला हा ग्रंथोत्सव अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. साधारणपणे आपण गाव तिथं ग्रंथालय असं आपण म्हणतो, घर तिथं ग्रंथालय यामुळे पोचलं पाहिजे आणि माणसा माणसांच्यापर्यंत ग्रंथ पोचावे अशा उद्देशानं ही ग्रंथ चळवळ सुरू केलेली आहे. ती संपूर्ण महाराष्ट्रभर पोचावी, महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यामध्ये लिहिणाऱ्या वाचणाऱ्या सर्वांना याचा लाभ व्हावा असं मला वाटतं. आणि हे तुम्ही या ठिकाणी जे नियोजन केलेलं आहे ते नियोजन अतिशय मला नेटकं नियोजन वाटतं. विशेषतः ग्रंथपाल सगळे आणि गावागावात चालणारे ग्रंथपाल आणि तिच्या अध्यक्षांना या ठिकाणी तुम्ही बोलवलंय, ती अतिशय महत्त्वाची गोष्ट केलेली आहे. हे सगळे खरं तर गावातले असणारे वाचन दूत आहेत, त्यांनी ते वाचन दूत म्हणून काम चांगलं करावं असं मला वाटतं आणि ते करतील यात मला पूर्ण विश्वास आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.